नमस्कार, मी रोहित हरी, पुन्हा एकदा लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण शिवाजी पार्कला आज नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे यांची जी जाहीर सभा होणार आहे त्या सभेच्या ठिकाणी आहोत. पण आता आपल्याबरोबर एक खास व्यक्ती आहे. जर का आपण कॅमेऱ्यात बघितलं तर आपल्याला दिसेल की ज्यांना आपण मराठीत प्रतिमोदी म्हणतो ते आपल्याबरोबर आहेत. सर, तुमचं नाव काय?
मी vikas mahante, राहणार मालाड, मुंबई.
आणि
2014पासनं मोठ्या प्रमाणात मी काम करतो आहे, प्रचाराचं काम करतो आहे आणि मोदीजींचे विचार अनेक ठिकाणी घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न असतो. 20 आणि 21 तारखेला मी दिल्लीला आहे आणि तेथेसुद्धा सभेचं आयोजन केलेलं आहे माझ्यासाठी. मोदींचे विचार तिकडेही मांडणार आहे. फक्त मी इकडेच नव्हे तर विदेशातसुद्धा जाऊन मोदींचे विचार मांडत असतो.
माझा प्रश्न होता की हे तुम्ही मोदींसारखे जे गेटअप करता त्याचं काय कारण आहे?
नाही, प्रश्न असा आहे की गेटअप करताय कारण चेहऱ्यामध्ये बरंचसं साम्य असल्यामुळे लोकं जी आहे ती खूप प्रेम करतात आणि माझ्या शब्दाबाहेर जात नाही आणि मग मी प्रामाणिकपणे काम करतोय. हे चुकीचं आहे असं मला काही वाटत नाही. फक्त त्यांचा ड्रेस घालतोय, बाकी सगळं आहे ते ओरिजिनल आहे.
पण मी कल्पना कशी सुचली की तुम्ही मोदींसारखे दिसताय?
नाही, 2013ला ज्यावेळेला आम्ही दाढी वाढवली त्याच्यानंतर लोक गर्दीमध्ये ज्या ज्या वेळेला गेलो तर त्या त्या वेळेला लोकांनी अनेक वेळा सेल्फी काढणं, फोटो काढणं वगैरे, हात मिळवणं वगैरे हे चालायचं. आणि मग काय, तो मीडियावाल्यांनी तर खूप घेरलं होतं त्यावेळेला 2014ला. आणि म्हटलं आपण काहीतरी काम करायला हवं, काहीतरी असामान्य काम करायला हवं, कारण एवढं आज मोदीजी एवढं काम करतायत तर आपण एक खारीसारखा वाटा आपलाही असला पाहिजे. आणि मग मीही ते काम करतोय 2014पासून.
धन्यवाद. तर आपण बघितलं की आपल्यासोबत होते प्रति मोदी, जे या नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे यांच्या सभेला आलेले आहेत. असेच उत्तम उत्तम व्हिडिओ तुम्ही लोकमतच्या यूट्यूब चॅनलवरती बघू शकता. पण त्यासाठी तुम्हाला लोकमतचं यूट्यूब चॅनल आहे सबस्क्राईब करायचं आहे, ते विसरू नका. धन्यवाद.